खास उन्हाळा स्पेशल आणि चैत्रागौरी स्पेशल असा झणझणीत असा फटाफट तयार होणारा पदार्थ तयार झालेला आहे. हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आणि चैत्रामध्ये हा पदार्थ चैत्रागौरीसाठी आवर्जून बनवला जातो. तर बघा, एकदम जेवणाची लज्जत वाढवणारी आणि फटाफट तयार होणारी रेसिपी पाहूया. बघा, नमस्कार मंडळी, मी सोनाली, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्यासाठी मस्त अशी वाटली डाळीची रेसिपी कशी करायची ते घेऊन आले आहे. म्हणजे डाळ कैरीची रेसिपी आपण कशी बनवायची तेच घेऊन आलेले आहे. तर इथं मी एक वाटी हरभरा डाळ भिजवून घेतलेली आहे. ही डाळ आपण 2 तास व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे. यातलं मी पाणी काढून टाकलं. इथं आपण कैरी घेतलेली आहे. 6 ते 7 इथं आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं. आता यामध्ये 1 चमचा साखर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथं घेतलेली आहे. तर इथं आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर हवं असल्यास तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचा चवसुद्धा टाकू शकता, म्हणजे ओल्या नारळाचा किससुद्धा टाकू शकता. तर आपण इथं इन्स्टंट चैत्रागौरी स्पेशल वाटली डाळ बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा, इथं किसणीच्या साहाय्याने मी इथं कैरी किसून घेत आहे. या अगोदरसुद्धा आपण सोनालीज किचनवरती मस्त अशी 3 ते 4 दिवस आरामात टिकणारी कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. आज आपण वाटली डाळ किंवा आंबे डाळ याला म्हणतात, याला बरीचशी नावं आहेत, ती डाळ कशी बनवायची ते पाहतोय. तर घेतलेलं सगळं साहित्य आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर बघा, इथं मी कैरीसुद्धा किसून घेतलेलं आहे. जर डाळ 1 वाटी घेतलेली असेल तर कैरी तुम्ही अर्धी वाटी घ्यायची आहे, म्हणजे जितकी डाळ आहे ना त्याच्या निम्मी तुम्ही कैरी घ्यायची आहे. तर भिजवलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि घेतलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. कोथिंबीर मात्र आपण वरूनच घालणार आहोत, कोथिंबीर आपण नंतर घालायची आहे. तर घातलेलं सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. बघा, चवीपुरतं मीठ जे आहे ते मीठ घातलं, साखर घातली. आता हे सगळं साहित्य आणि विशेष म्हणजे यामध्ये थोडेसे जिरेसुद्धा घालायचे आहेत, मस्त अशी टेस्ट येते या आपल्या चटणीला किंवा डाळीला. तर आपण ही डाळ जी आहे तर आता मस्त अशी मिक्सरमधून वाटून घेऊया. बघा, हलकीशी थोडीशी मोठी मोठी डाळ अशी वाटून घ्यायची आहे. तर बघा, मस्त अशी वाटली डाळ तयार झालेली आहे, आंबे डाळ तयार झालेली आहे. आता ही डाळ जी आहे ती आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर चटणीची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ह्या कैरीच्या रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो आणि फटाफट अशा तयार होतात. तर आता ही तरी वाटलेली डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली. तर इथं आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे. बघा, मस्त अशी फोडणी तयार केलेली आहे. जिरे मोहरी टाकलेली आहे आपण फोडणीला, तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं हिंग आणि थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे.
तर इथं आपण ही फोडणी तयार करून घेतलेली या डाळीमध्ये घातलेली आहे. बघा, मस्त असा कलर आलेला आहे फोडणीला. आपण यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, त्यामुळे आपल्या डाळीला खूप छान असा कलर येतो, खूप भन्नाट दिसते आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. तर वाटली डाळ आपण कढईमध्ये न घालता आपण याला वरूनच फोडणी घातलेली आहे. उन्हाळ्यामध्ये जेवणाची लज्जत वाढवणारी, ताटाची लज्जत वाढवणारी, जिभेची चव वाढवणारी अशी भन्नाट अशी आंबे डाळ तयार झालेली आहे. तर मंडळी, रेसिपी एकदम साधी सोपी आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते. बघा, कोथिंबीर घातली आपण वरून आणि किसून घेतलेली कैरी थोडीशी मी ठेवली होती ती सुद्धा वरून घातलेली आहे. म्हणजे ही डाळ जी आहे ती खूप खाताना मस्त लागते, खूप छान अशी टेस्ट येते. विशेष म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्याच त्या भाज्या खाऊ वाटत नाहीत, मग काय करायचं, अशा वेळी मस्त अशी डाळ बनवा किंवा चैत्रा गौरीच्या वेळेससुद्धा आपल्याला फटाफट डाळ बनवायची असेल तर अशा पद्धतीनं नक्की बनवा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, फटाफट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी तर मंडळी तुम्हाला नक्कीच माझी आवडली आहे. रेसिपी जर आवडली आहे ना तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना, चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आणि हो, जाताय कुठं, सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. आणि हो, सोनालीज किचनच्या सर्व प्रेक्षकांना कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली आणि बाकीच्या सुद्धा सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला सोनालीज किचनवरती कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.